पंढरपुरात विठ्ठल दर्शनाचा काळाबाजार समोर. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात दर्शनासाठी काळाबाजार सुरू असल्याची धक्कादायक बाब समोर आलेली आहे. भाविकांकडून पैसे घेऊन विठ्ठलाचे VIP पदस्पर्श दर्शन घडवून देणाऱ्या एका फुल विक्रेत्याविरोधात पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सुमित शिंदे असं या पेड दर्शन देणाऱ्या संशयित आरोपीचं नाव आहे. या प्रकरणी चेतन शशिकांत काबाडे, राहणार वाशिंद खातवली, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे या भाविकाने पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आणि याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील चेतन काबाडे हा आपल्या कुटुंबासमवेत विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी आज दुपारी पंढरपुरात आला होता. दर्शनासाठी मोठी गर्दी असल्याने 7 ते 8 तास इतका वेळ लागत होता. त्यामुळे दाभाडे यांनी लवकर दर्शन मिळण्याची कुठे सुविधा आहे का अशी चौकशी केली असता त्यांना संत ज्ञानेश्वर दर्शन मंडपाजवळ एक फुल विक्रेता आहे, त्याच्याकडून दर्शन मिळेल अशी माहिती मिळाली. त्यानंतर कबाडे हे दर्शन मंडपजवळ आले आणि फुल विक्रेत्याकडे दर्शनाची चौकशी केली असता लवकर दर्शन मिळेल, पण त्यासाठी त्यांनी 4000 रुपये लागतील असं सांगितलं. त्याची पावती तुम्हाला मिळेल, आम्हालाही वरपर्यंत पैसे द्यावे लागतात असं सांगून कबाडे यांच्याकडून संशयित आरोपी सुमित शिंदे यांनी आपल्या मोबाईलमधील स्कॅनरवर कबाडे यांच्याकडून 4000 रुपये घेतले. त्यानंतर शिंदे आणि कबाडे यांनी त्यांच्यासोबत आलेल्या चौघांना मंदिरातील गेटमधून दर्शनासाठी सोडले. यावेळी कबाडे यांनी आरोपी शिंदे यांच्याकडे पावतीची मागणी केली असता तुम्ही दर्शन घेऊन या, मी तुम्हाला बाहेर पावती देतो असं सांगून तो बाहेर गेला. दर्शन घेतल्यानंतर कबाडे यांनी संशयित आरोपी सुमित शिंदे यांचा पावतीसाठी शोध घेतला, तो दिसून आला नाही. आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर कबाडे यांनी पैसे घेऊन विठ्ठलाचं दर्शन दिल्याची तक्रार दिली आहे. त्यांच्या या तक्रारीनंतर संशयित आरोपी सुमित शिंदे याच्या विरोधात पैसे घेऊन विठ्ठलाचे दर्शन घडवले म्हणून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पेड दर्शन प्रकरणी खाजगी एजंटांविरोधात गुन्हा दाखल केला तर मंदिरातील 2 सुरक्षा रक्षक निलंबित करण्यात आले आहेत.
तिथे कॅमेरे सेट होऊ द्या. तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
मी चेतन रविकांत काबाडी, मी वासिंदला राहतो आहे, शहापूर तालुका, ठाणे जिल्ह्यात. मी पंढरपूरला दर्शनाला आलो होतो, परंतु इथे आल्यानंतर मला दर्शनाची थोडीशी घाई असल्यामुळे मी चौकशी केली असता मला एक इसम भेटला. तो म्हणाला का ठीक आहे, 4000 रुपये द्या आणि तुम्हाला आम्ही चौघांना दर्शन घेऊन देतो. आणि त्यांनी गुगल पेला 4000 रुपये घेतले आणि दर्शनासाठी आम्हाला अर्ध्या तासात सोडले आतमध्ये.
काय त्या कारण ऑनलाईन ह्याच्यावर काय नाव आलं त्या इसमाचं?
त्या इसमाचं नाव आता ऑनलाईन मी बघितलं नाही अजून, ऑनलाईन नाही माहिती मला.
ट्रान्झॅक्शन झालं पूर्ण?
ट्रान्झॅक्शन झालं.
दर्शन सोडलं तुम्हाला, कुठून सोडण्यात आलं काय?
आम्हाला सोडण्यात आलं आपला सभा मंडपाच्या इथून.
किती वेळात दर्शन झालं?
आम्हाला अर्ध्या तासात दर्शन झालं.
अर्धा तासात
तो व्यक्ती आला होता, थोडा वेळ होता फक्त जोडीला आमच्या.
आत मंदिरातला कोण कर्मचारी त्याला संलग्न होता का?
हो हो, ते काय आम्हाला माहीत नाही एवढं, कारण आम्ही बाहेरचे बघतोय आम्ही दर्शनाचे, त्याच्यामुळे आम्ही तक्रार आता PI साहेबांकडे केलेली आहे, बघू पुढे.
काय कुणाकडे तक्रार केली तुम्ही आता? काय जबाब घेतले का तुमचे?
नाही, जबाब द्यायला आता चाललो आहे आम्ही.
काय तक्रार केली तुम्ही आता मंदिरात? पोलिसांकडे काय?
तर बाबा असं असं 4000 रुपये आमच्याकडून घेतलेले आहेत हे सांगितलं आम्ही. चला येऊ.
काल मंदिरामध्ये काही व्यक्तींनी या ठिकाणी पेड दर्शन घेतल्याची तक्रार प्राप्त झालेली आहे. सदर तक्रार ही चेतन रविकांत काबडे, राहणार ठाणे यांनी तक्रार दिलेली होती की आमच्याकडून पैसे घेऊन आम्हाला या ठिकाणी दर्शन दिलेलं आहे. संबंधित प्रकरणाची पोलिसांनी तसेच आमचे व्यवस्थापक यांनी चौकशी केली असता आपणा सर्वांनाच माहिती आहे की या मंदिरामध्ये पंढरपूरमध्ये कुठल्याही प्रकारचं VIP दर्शन किंवा जे जनरल दर्शन आहे कुठल्याही प्रकारची त्याच्यामध्ये देणगी किंवा फी कुठल्याही प्रकारचे पैसे घेऊन या ठिकाणी दर्शन दिले जात नाही. परंतु यातील जे आरोपी आहेत सुमित शिंदे यांनी पैसे घेऊन दोन व्यक्तींना दर्शनासाठी सोडलेलं आहे. तर याची तात्काळ पोलीस स्टेशनने सुद्धा दखल घेऊन त्याच्यावरती FIR दाखल केलेली आहे. त्याचप्रमाणे मंदिरे समितीमार्फत सुद्धा जे याच्यामध्ये सहभागी सुरक्षा रक्षक होते त्यांचीसुद्धा प्राथमिक चौकशी करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये मंदिर समितीचे अधिकारी, कर्मचारी किंवा जे PRO साठी नेमलेले अधिकारी आहेत त्यांची कुठलीही परवानगी न घेता या सुरक्षा रक्षकांनी परस्पर त्या ठिकाणी दोन व्यक्तींना दर्शनासाठी सोडलेलं आहे. त्यामुळं त्यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे जी सुरक्षा एजन्सी आहे त्यांनासुद्धा आज या ठिकाणी मी नोटीस देत आहे आणि निश्चितच त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यात येईल.
Bureau report, SBN Marathi, Pandharpur.